ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा यावर्षी शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमेचा पवित्र सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात, हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण या दिवशी खास करून वटपौर्णिमा आलेली आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या वटपौर्णिमेच्या खास दिवशी कोणकोणते छोटे छोटे उपाय केले पाहिजेत, कारण पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमे दिवशी असे काही छोटे छोटे उपाय करणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने कोणकोणती कामे करायची आहेत मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने सकाळी लवकर उठावे व आपली नित्यकामे उरकावीत. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या अंगणाची म्हणजेच घरासमोरची सफ साफसफाई करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या स्वरूपात घराच्या बाहेर बरीच नकारात्मकता साचलेली असते, तर ती सर्वात प्रथम आपल्याला साफ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे सडा रांगोळी करायची आहे. बाहेरची साफसफाई झाल्यानंतर दुसरं काम आपल्याला महत्त्वाचं करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला आपल्या घराचा उंबरठा आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजेच उंबरठ्यावरती एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचे आहे आणि उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे, कारण रात्रीच्या काळामध्ये बरीच नकारात्मकता आपल्या उंबऱ्यावर येऊन थांबलेली असते. त्यामुळे आपण उंबरठा स्वच्छ केल्यानंतर सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यानंतर उंबरठ्याबाहेरचा सुद्धा भाग आपल्याला थोडासा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजेच नकारात्मकता संपूर्ण निघून जाईल. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा सुद्धा या दिवशी साफ करून घ्यायचा आहे. यासाठी काही फारसा वेळ लागत नाही. एखादा ओला कपडा घेऊन तुम्ही हे पटकन अगदी एक दोन मिनिटांमध्ये सुद्धा साफ करू शकता. फक्त साध्या ओल्या कपड्याने जरी तुम्ही साफ केला तरी सुद्धा चालेल, किंवा मग पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या हळदीयुक्त पाण्याने सुद्धा तुम्ही हा दरवाजा साफ करू शकता, कारण माता लक्ष्मी मुख्य दरवाजातूनच आत प्रवेश करत असते. त्यामुळे जर स्वच्छ सुंदर असा दरवाजा असेल तर माता लक्ष्मी सुद्धा आकर्षित होते.
त्यानंतर बाकीची जी काही घराची साफसफाई आहे तीसुद्धा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून या दिवशी हळदीयुक्त पाण्याने तुम्ही तुमच्या घराची लादी किंवा फरशीसुद्धा पुसू शकता. हळदीमुळे सुद्धा बरीच नकारात्मकता निघून जायला मदत होते. किंवा मग पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ असं टाकून सुद्धा तुम्ही तुमच्या घराची फरशी या दिवशी पुसून घेऊ शकता. त्यानंतर सगळी साफसफाई झाल्यानंतर आपल्याला सकाळी लवकर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आपली नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी आहे पौर्णिमा, त्यामुळे तुम्ही देवपूजा करताना अन्नपूर्णा मातेच्या खालचे तांदूळ तुम्हाला बदलायचे असतील तर नक्कीच या दिवशी बदलू शकता. आणि पहिले जे तांदूळ आहे त्यामधील तुम्ही थोडेसे तांदूळ आपल्या धान्यामध्ये मिसळू शकता आणि बाकीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर बघा, मी जे काही कामे सांगते त्यापै त्यातील बऱ्यापैकी कामे आपण रोज करत असतो, पण अशा विशिष्ट दिवशी जर ही कामं केली तर आपल्याला याचे वेगळेच फळ प्राप्त होत असते. त्यामुळे अशी काही कामे तुम्ही जर आवर्जून या दिवशी केली तर थोडासाच वेळ एक्स्ट्राचा लागतो, आपण जरा थोडंसं लवकर उठलं तर ही कामेसुद्धा आपण या दिवशी नक्कीच करू शकतो. पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस असतो, त्यामुळे आपण माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी असे काही छोटे छोटे उपाय या दिवशी नक्कीच करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र स्थापन केले असेल तर श्रीयंत्राखालील सुद्धा तांदूळ तुम्ही या दिवशी बदलू शकता आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीयंत्रसुद्धा नक्कीच खरेदी करू शकता. या दिवशी सुद्धा तुम्ही श्रीयंत्र खरेदी करून आपल्या देवघरामध्ये ते स्थापन करू शकता. श्रीयंत्राला तर आपण दररोज अभिषेक करत नाहीत, पण पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावरती अभिषेक करू शकता. त्यानंतर त्यावरती कुंकुमार्चन देखील तुम्ही तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच करू शकता. माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा म्हणजे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे. जर तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर या श्रीयंत्राला अभिषेक घातल्यानंतर श्रीसुक्तमचं पठण करा. पठण करताना तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही फक्त यूट्यूबलाही लावून ऐकलं तरीसुद्धा चालू शकतं. तसेच तुम्ही महालक्ष्मी अष्टकमसुद्धा वाचू शकता. या दिवशी विष्णू सहस्रनामसुद्धा पठण केले पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे सुद्धा मंत्र म्हणायचे आहेत. तर आपण मुख्य दरवाजा तर साफ केलेला आहे. तर मी ज्या पद्धतीने स्वस्तिक काढत आहे ती स्वस्तिक काढण्याची अगदी योग्य पद्धत आहे. तुम्ही असे डॉट देऊन ज्या पद्धतीने मी इथे दा-, दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही स्वस्तिक काढले तर ते काढायला अगदी सोपं जातं. स्वस्तिकचे महत्त्व तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. स्वस्तिकमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो. स्वस्तिक आपल्याकडे शुभचिन्ह मानलं जातं. शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक स्वस्तिकला मानले जाते.
त्यामुळे स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला स्वस्तिकची हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्ही दोन्ही बाजूला दोन दोन दंडक द्यायचे आहेत. स्वस्तिकाचे चिन्ह घरात सकारात्मकता आणते. जर तुम्ही मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढले तर बाहेरून येणारे जी काही नकारात्मकता आहे ती स्वस्तिकमुळे घरामध्ये प्रवेश करत नाही व सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आपण स्वस्तिक दरवाजावरती काढलं पाहिजे. त्याचबरोबर आपण आपला उंबरठा तर स्वच्छ केलेलाच आहे, पण उंबरठ्यावरती पौर्णिमेच्या दिवशी हळदीचे लेपन करायला विसरायचं नाही. तर एका वाटीमध्ये मी थोडीशी हळद आणि त्यामध्ये गोमूत्र मिसळून इथे मी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करत आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणं हे खूप शुभ मानलं जातं. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी हळदीचे लेपन करायला अजिबात विसरायचं नाही. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले तर बाहेरून येणारी जी काही नकारात्मकता आहे ती घरामध्ये प्रवेश करत नाही. असे लेपन केल्यानंतर नेहमी आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. घरामधील माणसामध्ये प्रेम टिकून राहते, वादविवाद होत नाहीत. घरातल्या सुखासाठी, शांतीसाठी, समृद्धीसाठी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन या दिवशी पौर्णिमा, अमावस्या किंवा इतर कुठलेही सणवार असतील तर या दिवशी हळदीचे लेपन जरूर करावे. हळदीचे लेपन केल्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला स्वस्तिकचं चिन्ह आणि माता लक्ष्मीची पावले जरूर काढायची आहेत, कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपण आपला उंबरठा सुशोभित करून आपण लक्ष्मी देवीचे आगमन करायचे आहे. तर इथे पहा, मी उंबरठ्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढून घेतली आहेत. तर त्या रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत, धूप दीप ओवाळायचा आहे. तर या दिवशी या ठिकाणी तुम्ही सुगंधी धूप दीप सुद्धा लावू शकता, कारण जशी माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे तसेच सुगंध सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे सुगंधी अगरबत्ती किंवा सुगंधी धूप तुम्ही या वेळेस नक्कीच लावू शकता. तसेच या दिवशी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तुमच्या उंबरठ्याबाहेर लावला तरीसुद्धा चालेल. तर अशा शुभ दिवशी किंवा पौर्णिमे दिवशी, अमावस्येच्या दिवशी किंवा कुठलाही सणवार असेल तर उंबरठा आपला स्वच्छ सुशोभित केला असेल तर माता लक्ष्मी नक्की आकर्षित होईल. त्यानंतर पौर्णिमेला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे सत्यनारायणाची पूजा. तर या दिवशी पौर्णिमा तर आहे, त्यामुळे तुम्ही सत्यनारायणाची पूजासुद्धा तुम्हाला करायची असेल तर या दिवशी नक्की करू शकता, कारण ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही सत्यनारायण नक्कीच करू शकता.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे चंद्राची पूजा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण आकारात दिसतो. तर इथे मी चंद्राची पूजा करण्यासाठी एवढे साहित्य घेतलेले आहे. चंद्राला अर्घ देण्यासाठी इथे मी जल अर्पण करणार आहे, पण त्याऐवजी तुम्ही कच्चे दूध आणि त्यामध्ये थोडीशी साखर आणि तांदूळसुद्धा टाकू शकता किंवा पाण्यामध्ये थोडेसे दूध टाकून साखर टाकली तरीही चालेल. इथे मी जल अर्पण करणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चंद्र पूर्ण आकारात दिसतो. तर चंद्राला अर्घ्य देण्यासाठी इथे मी जल आणि त्यामध्ये थोडेसे दूध टाकलेले आहे. शास्त्रानुसार या दिवशी चंद्राचा विशेष प्रभाव असतो. तर या दिवशी चंद्रोदयानंतर आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच भोजन करायचे आहे. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. चंद्राला अर्घ देताना आपण चंद्राकडे पाहत अर्घ द्यायचे आहे. अर्घ देताना ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः या चंद्रमंत्राचा जप तुम्ही करू शकता. अर्घ दिल्यानंतर हळदी कुंकू वाहायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत, धूपदीप आपल्याला चंद्रदेवाला ओवाळायचे आहे. अशा प्रकारे आपण पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा मात्र आवर्जून करावी. तर अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये जी काही छोटी मोठी कामे सांगितली ती तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी करायची आहेत. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला वडाची पूजा तर करायचीच आहे अखंड सौभाग्यासाठी, आणि इतर कामे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की आवर्जून करायची आहेत. असे काही छोटे छोटे उपाय आपल्या घरात बरकत निर्माण करतात, त्यामुळे या दिवशी शक्य होईल तेवढे उपाय तुम्ही नक्कीच करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटद्वारे विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.